नवीन साडी घ्यायची असेल आणि एकाच वेळी स्टायलिश, एलिगंट आणि ट्रेंडिंग लूक हवा असेल तर आज मी तुम्हाला तीन वेगवेगळ्या डिझाईन्सच्या साड्या दाखवते. या तिन्ही साड्या दिसायला वेगळ्या आहेत आणि प्रत्येक साडीचा खास लूक वेगळा आहे. त्यामुळे आपल्या आवडीनुसार आणि गरजेनुसार साडी निवडणं खूप सोपं होतं. पहिली साडी आहे खास अशा महिलांसाठी ज्यांना रिच आणि ग्रँड लूक आवडतो. या साडीची बॉर्डर आणि पल्लू खूपच आकर्षक डिझाईनमध्ये केलेले आहे. पल्लूवर दिलेला डिटेलिंग आणि बॉर्डरवरील नाजूक वर्क साडीला एकदम रॉयल फील देतं. ही साडी अंगावर घेतली की कोणताही वेगळा मेकअप किंवा जास्त ज्वेलरीची गरज भासत नाही, कारण साडीचा स्वतःच खूप बोलकी दिसते. लग्न समारंभ, रिसेप्शन किंवा मोठ्या फंक्शनसाठी ही साडी परफेक्ट ऑप्शन ठरते. दुसरी साडी सोबर आणि एलिगंट लूक पसंत करणाऱ्यांसाठी आहे. या साडीचा डिझाईन खूपच बॅलन्स आहे, ना फार हेवी ना फार प्लेन. बॉर्डरवर आणि साडीवर दिलेलं सॉफ्ट वर्क खूपच नीट्स पद्धतीने केलेलं आहे. ही साडी दिवसभर आरामात कॅरी करता येते आणि कोणत्याही पूजा, सण, फॅमिली फंक्शनसाठी योग्य ठरते. साध्या ब्लाऊजसोबतही ही साडी खूपच क्लासी दिसते. तिसरी साडी ट्रेंडी आणि युनिक डिझाईन आवडणाऱ्या महिलांसाठी खास आहे. या साडीवर दिलेला पॅटर्न आणि ऑल ओव्हर फिनिश साडीला एक मॉडर्न टच देतो. बॉर्डर आणि साडीच्या बॉडीवर केलेलं डिझाईन खूपच आकर्षक आहे. ही साडी नेट फॅब्रिकमध्ये आहे. ही साडी पार्टी, कॉकटेल फंक्शन किंवा खास कार्यक्रमांसाठी खूपच योग्य आहे. कमी ॲक्सेसरीजमध्येही ही साडी एकदम स्टायलिश लुक देते. या तिन्ही साड्या वेगवेगळ्या कलर ऑप्शन्समध्ये अवेलेबल आहेत, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार योग्य पर्याय निवडू शकता. प्रत्येक साडीचा लुक वेगळा असल्यामुळे एकाच कलेक्शनमध्ये तुम्हाला वेगवेगळे स्टाईल ऑप्शन्स मिळतात. एकाच वेळी ग्रँड, सोबर आणि ट्रेंडी साड्या खरेदी करायच्या असतील तर कमेंट करा, तुम्हाला पुढील डिटेल्स मिळून जाईल. साड्या आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.